इथं अख्खं शेड होतं, झोपलंय डायरेक्ट. हे झाडं पडलेले इथं, इथपर्यंत शेड होतं, हे डायरेक्ट इकडं पडलंय उडून. हे पत्रे इकडं पत्रे पडलेले आहेत. हे लाईटीच कनेक्शन डीपी होती इथे बघा, डीपी सुद्धा पडली खाली. डायरेक्टच इथून उपसलाय पोल. आपल्याला दुकानावर पण जाता नाही लवकर आता. हे आंब्याचा सडा आहे नुसता, आंब्याचा पाऊस. हे पत्रे घासून गेलेले, एवढे स्पीड मध्ये वार होत, पावसाचा नुसता राडाच आहे. हे रोडवर दिसत सगळं पाणीच पाणी आहे. पब्लिक, वातावरण अशा प्रकारे झालंय सकाळ सकाळी, खूप मोठं नुकसान झालंय. पोल वगैरे पडलेले दिसते का? सूर्य आता आला. इतका जबरदस्त रात्री पाऊस होता ना, खूप जबरदस्त. हे गिन्नी गवतची अवस्था अशी झाली. हे असे पोल पडलेत आणि इथं झाड पण पडलंय रोडला. हे बघा, इथं झाड पडलंय रस्त्याच्या मध्येच, जांभळीचं झाड आहे, तुटून पडलंय. हे पोल हे बघा, गिन्नी गवत कसं आडवं झालंय डायरेक्ट. खूप मोठं नुकसान झालेलं आहे. रस्ता डायरेक्ट बंद आहे, डायरेक्टच इथून उपसलाय पोल. आपल्याला दुकानावर पण जाता नाही लवकर आता, रस्ता डायरेक्ट ब्लॉक झाला इथं. मी आलो फेर फटका मारायला. हे रस्त्याने अशी अवस्था आहे. हे रसून तिचे हाल आहेत असे. हे तर डायरेक्ट रस्त्याला झाड पडले रस्त्याच्या मध्ये. हे झाड पडलेले आहेत इथं इकडं पण. हे डायरेक्ट शेड गेलाय कामातून, दिसतं काय बघा. इथं अख्खं शेड होतं, झोपलंय डायरेक्ट. हे झाड पडलेले. बाबळीचं झाड होतं ना रे? हा, बाबळीचंच आहे.
डायरेक्ट
हम्म डायरेक्ट झाड मुळापासून उपसलेलं. भयानक पाऊस होता रात्री. असा पाऊस मी जिंदगीत कधी बघितला नाही, खरंच नाही बघितला आतापर्यंत. हे रसून तिचे हाल आहेत आता, काय अवघड आहे लय.
डायरेक्ट शेड झोपले ते
हम्म डायरेक्ट हे झालं.
पत्रे उडाले काही नाही, इकडे पत्रे आले ते हो.
हम्म पत्रे उडाले. पत्रे बघितले कसे उडाले. इथं इथपर्यंत शेड होतं, हे डायरेक्ट इकडं पडलंय उडून हे पत्रे. आणि ब्लॉग साठी आम्ही जवळपास दीड किलोमीटर चालत आलोय बरं का पुढं. <laughs> चांगलं मोठं नुकसान झालं राव. हे बघा पत्रे कुठं झाडात इकडं लटकलेत, इथं खाली पडलेले बघा.
याचं बरंच नुकसान झालेलं आहे बघ.
हा ना राव, यांचं बरंच नुकसान झालं.
डिप्पी पडली ती अख्खी बघ, अख्खी डिप्पी पडली, डिप्पी उभं होती.
हे इथं हा इकडं पत्रे पडलेले आहेत. हे लाईटीच कनेक्शन डीपी होती इथे बघा, डीपी सुद्धा पडली खाली.
नुकसान झालं. आतमध्ये पण पडलेलं आहे.
हा आतमध्ये पडलेले असते.
डेकोरेशन सगळं पडलेलं आहे.
हा डायरेक्ट आहे ना गुडघ्यालेत का पाणी साचलेलं आहे. आता कॅमेऱ्यात एवढं नाही दिसत पण चांगलंच साचलेलं आहे पाणी. टर्न घेतलाय, घराकडे निघालोय आणि पायी पायी आलोय एक ते दीड किलोमीटर. कारण आहे ना अं, गाडी जायला रस्ताच नाही, दोन्ही कुणा झाडं पडलेत नेमकं दोन्ही साईडने रस्त्याला, आम्हीच मध्ये गुतलोय. काय परिस्थिती आहे राव या झाडाची, तुटून पडलेत. डीपी हा त्या काय इथं डीपी पडली, हे पत्रे घासून गेलेले, एवढे स्पीड मध्ये वार होत. निघावत झोपलं इथं. आणि हे चांगलं मोठं झाड आहे, हे खोड बघितलं किती मोठं आहे. गाडी पडली भाई इथं. हे असं आहे आता, हे आंब्याचा सडा आहे नुसता, आंब्याचा पाऊस. हे बघा आंबे. असा रस्ता सापडावा लागत आहे इकडून तिकडून. सुने तो मित्र बसलाय मस्त इथं.
आई रॉकी
<laughs> चाललाय वरती आमचा सुनील भाऊ. सुने, ए सुने जाय लवकर वर, शेंड्याला जाय तिथं आणि जांभळ तोडेव.
कारण ग्रुप टाकलं.
बर वडन का आपल्याला चार पाच जणांना?
अरे एवढं नाही वाढायचं.
बा, एक नंबर ब्लॉक होईन राव आता. एक नंबर ब्लॉक होईन.
पण मी काय म्हणतो, एवढं नाही वाढायचं डॉली.
अरे आपण इकडं ओढून टाकू फक्त.
पहिलवान आला, पहिलवान शूट करणार.
अरे कॅमेरा
हे नाही, थोडा थोडा या फांद्या जरी आणल्या असत्या.
नाही तेव्हा माकडावाणी लय उड्या मारितो.
मी काय आणतो, मी थोडा थोडा फांद्या आणल्या असत्या तरी लोड
ए भाऊ, ए, ते काय
नाही नाही
झाला असतं.
काढी
काय आलं वरती बांध ना, थोडं पुढे जाय.
तुझे लोटन तिकून.
फक्त धक्का लावा तिकडून लोटा तुम्ही.
चला एक दोन तीन उचला.
हा
हा
होतंय होतंय, निघत आहे.
तू काय?
थांबा थांबा. हे बघा इथं सगळे झाडं पडलेत आहे का. हे बघ आपली धन नेहमीच ठिकाणी पार्क केली, दोन बी एम डब्ल्यू होते इथं. आता जाऊ आता दुकानात, काय आहे, काय नाही बघावं लागेल. मोकार चक्रीवादळ होतं मोकार, रात्री काहीच दिसत नव्हतं, अख्खं नुसतं पांढरच पांढरं, म्हणजे धोकं टाईपच, इतका जोरात आणि वारं होतं. आता बघू काय आहे, काय नाही. आपल्या आता रुबाबदार दुकानाची व्यवस्था अवस्था काय आहे. इकडं मला नाही वाटत एवढं रोडने इकडं नाही झाडं पडलेले, पण आपल्याकडे जास्त जरा वारं वादळ होतं आपल्याकडं, भयानक होतो. चला मग घेतो आवरून वगैरे, आवरून वगैरे घेतो, भेटतो मग तुम्हाला थोड्या वेळात. नमस्कार पब्लिक, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं एकदम जोरदार स्वागत. आशा करतो तुम्ही एक मोकार मजेत असता. तर आपलं सगळं आवरून वगैरे झालंय. तुम्ही नुकसान काय झालं तुम्ही बघितलंच असेल. आता चक्रीवादळाच कसं आहे काय आहे, भयानक पाऊस आहे नाही का, रात्री भयानक पाऊस होता. आता आता काही काम नाही आपल्याला, आता निवांत आवरून वगैरे बसलोय. नुकसान पण भरपूर झालं असं नाही का, इतकं भयानक होतं ना रात्री, काय सांगू तुम्हाला. आता रात्री नेमकं व्हिडिओ काढायला पाहिजे होता, व्हिडिओ नाही काढता आला मला रात्री. आणि नुकसान पण खूप झालंय, झाडं वगैरे पडले, लाईट वगैरे नाही यायची. इकडं सोन्यात तर नाही एवढं बरं का नुकसान, पण आमच्याकडं तिकडं वाडीत आहे ना भयानक नुकसान झालंय, झाडं वगैरे पडले, सोनती होते, शेड वगैरे होते ते थोडेफार इकडं तिकडं पडलेत नाही का, असं अवघड परिस्थिती आहे. आणि आज पण मॅसेज आलेला आहे, ते हवामान खात्याचा मेसेज आलेला आहे आज पण. रात्री पण संध्याकाळी एक सात साडेसात वाजता मेसेज आला होता त्यांचा का आज विजा कडकणार आहे जास्त आणि जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे. पण रात्री दहाच्या नंतर जे पाऊस चालू झाला ना, जवळपास दोन ते अडीच तास फुल जोरात पाऊस चालू होता, वारं पाऊस वारं पाऊस फुल जोरात. आणि आता पण सकाळ सकाळी सहा वाजता मेसेज आलाय त्यांचा हवामान खात्याचा का अजून आज पण दोन तीन तासाच्या नंतर पाऊस येण्याची शक्यता आहे परत. तर मग काय बाकी बाकी काय नाही, मग आता काय आपल्याला असंच काही करावं लागेल. लाईट तर बघू आता जेव्हा येईन तेव्हा, आता सध्या आपल्याकडे इन्व्हर्टर तर आहे. चला मग भेटत राहू अधून मधून. मयूर भाऊ आलेत, त्यांना सिलिंग फॅन बघायचा, येतो बघून आम्ही आणि तुम्हाला पण दाखवू. वातावरण तर काय अजून तयार नाही झालं पावसाचं वगैरे, तोपर्यंत लवकर जाऊन येतो. मयूर भाऊ थांबले तिथं, दिसतात का? चला मग भेटू थोड्याच वेळात. तर पब्लिक जेवण वगैरे करून आत्ताच आलो जस्ट, थोडा चक्रा मारू म्हणलं, जेवल्यानंतर चक्रा नाही मारत का नाही का. मग अजून तर काही पाऊस वगैरे नाही आला, पाऊस आल्यावर तुम्हाला सांगनच मी. बाकी काही नाही, आपल्या सकाळपासून फक्त दोन कस्टमर गेले झाले, दोन कस्टमर, ते पण हेवी. काय गेलं असं विचार करा, विचार करूच तर मी तुम्हाला सांगतो काय गेलंय. तर आपल्या अख्खे दोन टोप्या गेल्यात आणि दोन टोप्याचेच पैसे आपले दोन चार दिवस उडणार नाही.
नाही का. आता हे पावसामुळे गिराईक पण कमी झालंय आता. आता संध्याकाळपर्यंत, अजून संध्याकाळ व्हायची आहे, मग तोपर्यंत एखादा जरी कस्टमर होईल, असं काय नाही, बघू जसं होईल तसं. बाकी काय नाही, तुम्ही मजेत राहा आणि मला मजेत राहू द्या, नाही का. आणि चालता बोलता भेटू मग आपण थोड्याच वेळात. पाऊस चालू आहे ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा, पावसाचा नुसता राडाच आहे. हे रोडवर दिसत सगळं पाणीच पाणी आहे. हे बघा, काहीच दिसू नाही राहिलं. इथं पण पाणी आलं, इथं पण बघा. इतका जबरदस्त पाऊस आहे. सूर्याचा तर काही तपासच नाही. इथं टावर आहे, दिसतं का टावर? टावर सुद्धा दिसत नाही. बँकेत आलो होतो, झालंय काम आपलं, छोटस काम होतं. राडा आहे आपली धनुतीत लावलेली. ही नवीन एक बँक झाली, पण त्यापेक्षा आपलं काही काम नाही, आपलं युनियन बँकेमध्येच काम होतं. थोडा थोडा पाऊस यायला लागला, नॉर्मल मध्ये पाऊस आहे. आपली धन्नो कुठे? मोठा पाऊस येऊन गेला आणि आता असा नजारा झालेला आहे, सगळं शांत झालंय आता. आता सुटलंय आणि इथे यांची धन्नो फसली, चाललंय काढायचं काम. आणि त्याच्यात ही डस्ट आहे टाकलेली, हे झाली डस्ट आहे त्याच्यात टाकली. बराच वेळ ट्राय चालू आहे त्यांचा, पंधरा वीस मिनिटं झालेत. काढत येत काढत येत अजून निघा ना.